आता आपल्यासोबत जे विद्यार्थी आता तामिळनाडूला गेले होते त्यांच्यातले काही पालक आहेत, त्यांच्याकडे आपण थोडं जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव शशिकांत नामदेव भेगडे.
बरं.
माझी मुलगी गायत्री शशिकांत भेगडे 8A मध्ये आहे, सह्याद्री इंग्लिश स्कूल.
बरं बरं. तर ही जी नुकतीच तामिळनाडू जाऊन आली, म्हणजे आपण जर विचार केला तर आपण साधारण पुण्यात जायचं म्हटलं तरी आपण वेळ विचार करतो. आज सर्व मुली शाळेमार्फत गेल्या तर काय वाटतं तुम्हाला, म्हणजे ज्यावेळेस शाळेतून मला निरोप आला की उद्या जायचं आहे आपल्या 8-10 दिवसाआधी तुम्हाला सांगितलं.
शाळेतनं पहिल्यांदा जेव्हा आम्हाला फोन आला की मुलीला तामिळनाडूला पाठवायचं, आम्ही थोडं जर विचारातच पडलो, एवढ्या लांब मुलीला कसं पाठवायचं.
बरं बरं
पण आम्ही म्हटलं थोडं आता मुलांना आजच्या जगात थोडं कसं वावरायचं फिरायचं हे सगळं नॉलेज पाहिजे, म्हणून आपण थोडीशी रिस्क जरी वाटली आम्हाला तरी म्हटलं मुलीला एक चांगला अनुभव मिळेल, बाहेरच्या जगात फिरेल, पर्यटन होईल किंवा देश कसा आहे आपला ते सुद्धा पाहायला मिळेल.
बरं बरं बरं
या दृष्टीने आम्ही लांबचा विचार करून तिला म्हटलं जा, तू भाग घे.
बरं. तयारी कशी केली? म्हणजे समजा जायचं बाबा, तर मग समजा कपडे बदलणे किंवा बॅग भरणे किंवा असं तसं काय काय?
शाळेतनं आम्हाला ग्रुप बनवला आम्ही यांचा आणि त्याच्यावरती इन्फॉर्मेशन यायची की यांना तयारीसाठी काय काय पाहिजे, काय वस्तू का किंवा कोणत्या पद्धतीचं, त्या पद्धतीने आम्ही लिस्टप्रमाणे सर्व नियोजन करत गेलो.
बरं बरं बरं. तर समजा गेल्यानंतर तुमचे काय फोन वगैरे चालू होते, म्हणजे संपर्क कोण करायचे?
हो, आम्हाला दिवसातून एकदा तरी आमचा त्यांना संपर्क व्हायचा, व्हॉट्सअप कॉल किंवा शिक्षकांबरोबर संपर्क व्हायचा.
शिक्षक करून द्यायचे. बरं. आणि आल्यानंतर तिने म्हणजे काय सांगितलं आनंदाने की बाबा इथं गेलो, तिकडे गेलो?
आल्यावरती तिला खूपच वेगळा अनुभव आला, एवढं लांब राहिली घरापासून, मोबाईलशिवाय राहू शकते.
बरं बरं
आणि तिथं बरेच मित्र वगैरे झाले, माहिती मिळाली. ते ज्योतिर्लिंग रामेश्वरला पण जाऊन आले, रामसेतू पाहिला.
बरं. शाळेबद्दल काय सांगणार आपण? आता सह्याद्री शाळा तळेगावात मावळ तालुक्यात खूप प्रसिद्ध आहे. शिक्षक कसे आहेत किंवा संस्था कशी आहे किंवा इतर काय, म्हणजे काय सांगाल?
शाळा खूपच चांगली आहे. शाळेत असे वेगवेगळे जे प्रोग्राम किंवा उपक्रम राबवतात त्यातून मुलांना खूप शिकायला मिळतं आणि मुलांची अशी सर्वांगीण प्रगती होत आहे.
उपक्रम
अभ्यासाबरोबर त्यांना इतरही गोष्टींमध्ये नॉलेज मिळते, त्यांना पुढे आयुष्यात उपयोग होईल.
नक्कीच. आता आपल्यासोबत दुसरे एक पालक आहे, त्यांच्याकडे जाणून घेऊ. सर नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी रामदास दत्तू मेघे. माझी मुलगी या शाळेत नववीमध्ये शिकत आहे.
बरं. आपण काय सांगा शाळेबद्दल, कसं शिक्षण आहे?
शाळेबद्दल अतिशय उत्तम दर्जाचं शिक्षण आहे. ह्या शाळेमध्ये मुलांवर मुलींवर खूप जास्त प्रमाणात लक्ष दिलं जातं आणि ह्या 2 वर्षात तर ह्या 2 वर्षामध्ये शाळेची खूप प्रगती झालेली आहे. शाळेच्या मुलांमध्ये जे आनंदाचं वातावरण असतं एक घरी आल्यानंतर की बाबा आमच्या शाळेत ह्या ह्या गोष्टी घडल्या, हे झालं, हे टीचरांनी बोलले. आणि मेन म्हणजे सर्वात जास्त त्यांच्या प्रिन्सिपल ज्या आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांच्या आवडत्या झालेल्या आहेत. त्या एकदम जाणीवपूर्वक आणि एकदम तळमळीने त्यांच्यावरती लक्ष देतात, प्रत्येक मुलावरती, मुलीवरती. त्याच्यामुळं मला तरी असं वाटतंय की मुलांप्रमाणेच मुली पण या शाळेत खूप सुरक्षित आहेत.
मॅडम आपण काय सांगाल, आपलं नाव, ओळख सांगा.
उषा विश्वास नरवणे.
बरं, तर आपली मुलगी नुकतीच जाऊन आली तामिळनाडू, आपण काय सांगाल, कसं वाटलं, अनुभव कसा होता?
छान अनुभव होता. मुलांना एक कॉन्फिडन्स आला बाहेर वावरण्याचा कॉन्फिडन्स येतो.
बरं, ठीक. बरं, आता आपल्यासोबत आणखी एक पालक आहे, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव विकास बाळासो जाधव.
बरं.
माझी मुलगी रुचिता विकास जाधव, 8वी अ.
बरं. बरं, आता शाळेतून ज्यावेळेस निरोप आला की बाबा हिला तामिळनाडू जायचं, त्यावेळेस तुम्हाला प्रथमतः काय वाटलं?
नाही, प्रथमतः थोडंसं म्हणजे हेच वाटलं की बाबा आता कसं एवढ्या लांबचा प्रवास आणि हे ते जरा थोडंसं म्हणजे मग विचार केला, सगळ्यांच्या पालकांचे वगैरे कॉन्टॅक्ट वगैरे साधलं, बाबा खरंच मुलं इच्छुक आहेत का याची चौकशी केली.
एवढं लांब मुलीला पाठवायचं. बरं. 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 बरं.
मग त्या दृष्टिकोनातून
मग तयारी कशी करून घेतली तुम्ही मुलांची? बाबा नक्की कसे कपडे भरायचे किंवा बॅग बॅग आणखी काय असेल?
नाही, बॅग वगैरे आम्ही तयारी केली, त्यांना लागणारं खाऊ वगैरे म्हणा वगैरे कपडे सगळ्या गोष्टीचे.
बरं. बरं. मग आल्यानंतर साधारण किती दिवसांनी परत आली ती?
10-12व्या दिवशी.
मग त्यावेळेस कसा अनुभव होता, त्यांनी काय काय सांगितलं तुम्हाला?
आणि भरपूर त्याने एन्जॉय केला, इकडं तिकडं चांगला अनुभव आला वगैरे सांगितलं.
म्हणजे समजा 2-5 वर्षाचे जे अनुभव आला ते त्याला 12 दिवसामध्ये आला, म्हणजे एक्सपिरियन्स चांगला होता.
आला आला. हो.
थोडक्यात आपण पालकांचं सुद्धा म्हणणं जाणून घेतलं की पालकांना फक्त आता शाळा म्हटलं तर फक्त विद्यार्थी घडवणे एवढंच नसून त्यांनी बाहेरच्या जगातील ज्ञान सुद्धा दिलेलं आहे. म्हणजे 5-6 वर्षाचा जो अनुभव असतो तो त्यांना 12 दिवसात बाहेरच्या ठिकाणी जाऊन जो आला तो खूपच अविस्मरणीय असं आहे असं पालकांचं सांगणं आहे.